हो कंप्लेन दिवपचं कारण म्हणजे हे कन्स्ट्रक्शन आसा तर सी आर झेड एरियेन असा एन डी झेड नो डेव्हलपमेंट झोन आणि ह्या जाग्यार पक्क्या कन्स्ट्रक्शन जाता हे सगळ्यांच्या नजरेक असा हे कसं काय परमिशन म्हणजे का। म्हाका खात्री असा विदाउट परमिशनच पाना म्हणजे गैरकृत्य चालू असा आमचं धंदेवाल्याक विरोध ना पण तुम्ही कायद्यान रावात कायद्यान जो बसता तसे धंदो करू जाऊ आणि निसर्ग जप ही प्रत्येक धंदा करतल्याची एक नैतीक जबाबदारी असा कारण ज्या जाग्यार ज्या निसर्गाच्या फदो हो घेऊन आम्ही धंदो करतो चार पैसे जोडतो तो निसर्ग प्रोटेक्ट करा ही आमची मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी असता आणि आम्ही जर निसर्गाचे वाढ लावपाक उठले जे टुरिस्ट म्हणून सुद्धा किती येतले ते बिल्डिंग हो बघता टुरिस्ट योपचं कारण काय तर आमचं मांद्रे गावचं हो निसर्ग आणि आज निसर्गाच्याच मुळात जर आम्ही उठले जर पुढे आमका भयंकर प्रॉब्लेम जातले जसं केरळात परिस्थिती उद्भवता लँडस्लायडींग जाता फ्लड जाता तसेच प्रकार आता लागतलो पेडण्या जाऊक लागतो कारण नका नका जाल्ले गोष्टी घडपाक लागले हालीच बघल्यात तर तुम्ही दोंगरांचे कंस्ट्रक्शनं जातात दर्याचेर सारखे बॉर्डरी कन्स्ट्रक्शनं जातात निकतेच बोवू तुम्ही आश्वे हाली एक कारवाई झालेली सी आर जे डिपार्टमेंटाची ती बघल्या असत की मार्केट म्हणून रिजॉर्टाचे कारवाई झाले मोडला त्यांचा तसंच आता हे पुढे कारवाई करून मोडच्या पेक्षा मुळानच थांबवला बरा ह्या हातून मी पहिलीच याचे आवाज उठायलो कारण हेच्या देगेकच एमडीआर आणि बघून गेल्या एमडीआर रोडाच्या मुनान बेजमेंटारच खणलेला असा ह्या लोकांनी म्हणजे हे कितके रस्त्याक घासून है हे काम केलं तर बघा ते एक ग्रॅम एंड ग्रील म्हणून हॉटेल असा तेका सुद्धा परमिशन ना खंयच्या डिपार्टमेंटाचा तो सुद्धा रस्त्यारच त्याचे पावळी गळटा आणि त्याक घासान हे काम केलं असा कदाचित देगेचोय वगी रावता म्हणजे हेची काहीतरी मिली ते असं शकता कारण तो इलिगल असतो आणि इलिगल हो असतो म्हणून हे दोघं मिली बिगत दोघं वगी असतात आणि ह्या आमचं बांधकाम करतात त्यांनी जर पुढे कमर्शियल स्टार्ट करतोच तो त्या फुढे पार्किंगेक एक स्कूटर दवरत स्वतः जागा ना कसं काय हे शक्य असा ऑलरेडी आमका ट्राफिक प्रॉब्लेम जाता वयर आणि थंयसर हेची आणखी भर पडतली पुढे काय करप आम्ही लोकांनी आणि जे आमकां विकेंडाक हरमलच्यान मांद्रे किंवा मांद्रेच्या हरमला हो वचं पॉसिबल नसता ह्या रोडात आणि ह्या डि ह्या जो कन्स्ट्रक्शन चालू असा मी सरपंचाकडे आशा करत की ते त्याचे योग्य ती कारवाई करतले आणि त्यांचं आता इन्स्पेक्शन त्यांच्यानी केलेला असा तो रिपोर्ट सेक्रेटरी साहेब वयर सगळ्या डिपार्टमेंटांनी पवतले अशी आशा करत आहे कारण त्यांच्या ती बीडिओ डायरेक्टर ऑफ पंचायता मेन पाहिजे कारण हो माणूस काय रिस्पॉन्स दिना ना नोटीस खं सव करत ती त्यांना म्हणून त्यांच्या सायटीवर हाडून नोटीस लायला सो हे फुडली कारवाई जाऊ कारण तो हैसर वाट बघतले त्याला कदाचित फाटीफुढे काहीतरी गैरव्यवहार करून पुढे सरा शकता कारण आमचे खबर असा पंचायत ही प्रत्येक गावांनी आता तच झालेलं असा की ठराविक काळात सरपंच बदलत असत हे कार्यक्षम सरपंच असत प्रशांत नायक त्यांच्यानी तत्परतेन कार्य आपलं काम केलेलं असा आणि खरेच गावाच्या हिता खात ते झटतात त्यांचे जोपर्यंत त्यांची उपस्थिती असा पंचायती तोपर्यंत आम्ही आशा करतो ती कारवाई जातली आणि पुढे सांगा शकने कोण सरपंच बसात कोण न बसत त्या फक्त कारवाई हलगर्जीपणा जाऊ शकतात म्हणून मी आताच आशा करते सेक्रेटरी से साहेबाकडल्यान की त्यांच्यानी हे केशीचं काय असं पुढे योग्य जाग्यावर पारोवचा कारण ती केस पुढे तरी कोणतरी ह्या पंचायतीन ना बघली त्याला वैद्य डिपार्टमेंटांनी तरी त्याचे लक्ष घालू जाऊ आणि इतकेच न्हू की सरपंचाकडे मी ही आशा करते की जुनशेच्या पट्ट्या वरसून मेरेन मेरन ज्या का गैर गैरकारभार चाललेला असा त्याचे तुमच्या नजरेन जर येता तर तुम्ही योग्य त्याचे कारवाई करा आमकां बेकायदेशीर धंदे मांद्र्यान नका मांद्र्यान आमकां टुरिझम जावं टुरिझम फैसिलिटीज जाय पण कायद्यान रवान जाय कारण सी सी आर झेड पट्टो असा एन डी झेड एरिया असा तेतून आम्हाला निसर्ग सांभाळूनच आमक ही डॅवलॉपमेंट करू जाई आम्हाला निसर्गाच्या मुळा कारण हो निसर्ग ही आमका देवान दिल्ली देण असा हे काँक्रीटची जंगलां ही खरं उभी जातात त्याका अमकीच जागा ना असं काय हो नो डॅवलपमेंट झोन असा नो डवलपमेंट झोन राखू कारण काहीतरी नियम केलेत ते सरकारान कसं तरी अभ्यास करूनच केल्यात बश्टे करू ना आणि त्याचं उल्लंघन करत हे कायद्यान मोठो गुन्याव असा आणि जी डिपार्टमेंट असल्या गोष्टीचे डोळे झाक करतात ते डिपार्टमेंटा सुद्धा गुन्हेगार आसत आज बघू गेले एम डी आर रोड चालला रोडाचे एक माणूस येऊन हैसर काय कारवाई करीना आणि मग म्हणतात ऑफ फक्त एनक्रोचमेंट झाला म्हणतात अरे तुम्ही आताच काय तर त्याचे लक्ष घालू जाऊ ना जर मगेर फायदो केसी झुजा करून काय फायदो असा जितको डिले जाता ते बिजनस करून काढतात त्यांचं तसंच व्यवहार असा त्यांना पैशाचं पडलेला ना काही करपाक धंदो कर अव्वचे सव्वा उभे झाले मग मोडा म्हणतात ते ही वृत्ती ठोकतले जाल्यार पंचायतीची जबाबदारी असा ज्यांचे असे केशी चालू असत त्यांना कसलो धंदो सुद्धा करू देऊ जायना पंचायतीत तरच हे वटणीचे येतले ना ते म्हणतात आम्ही धंदो करूया एकोटून केशी चलया काय हरकत ना हे आमच्या सारखे सामान्य लोक ना असत आणि आम्ही आमचं निसर्ग राखा ह्या प्रत्येक मांद्रे घराचा प्रत्येक पेडणेकरांचा आणि प्रत्येक गोयकाराची जबाबदारी असा आणि हे जे भायले लोक असतात जे निसर्गाच्या मुळार उठलेले असतात त्यांना योग्य वटणीचे हाडप ही आमची जबाबदारी असा आणि अशा लोकांच्या गैरकृत्यां थारव्या नका जुनस वाड्यावर वॉर्ड नंबर एट या भागाचे एक संदेश सामान हंगालत ग्रामस्थ त्यांच्या एक कंप्लेन दिल्या एक संजीव कुमार म्हणून इलिगल कन्स्ट्रक्शन आम्ही इमिजियेटली त्याच्या स्टॉप ऑर्डर काढून आज इंस्पेक्शन साईड इंस्पेक्शन आले पण तो संजीव कुमार हा हजर ना आम्ही आमचे काम केलं इंस्पेक्शन बीन झालं सगळे पण खरोखरच वाईट दिसतं हे पोपर कारण हे सी आरझेड एरिया आणि एम डी आर रोड आणि हंगा ह्या अशा लोकांचं ह्या रहिवासींचं कोणाचं विचार न करता हंगाल दारोबा देवस्थान असा आणि आयज हे कुमार बीन हे वर्मा हे सगळे भायले लोक भायले लोक हंगाण आमच्या या जुनस या वाड्यावर हो मांद्र्याचा एक वाडो असा मांद्र्याचा एक भाग असा आणि ह्या वाड्या लोक हे कसे त्यांना सहन करतात कारण ह्या वाड्या लो का लोकांनी ही कंप्लेन न हंगा जर बुन्याद मारपाक येतात त्यांना सगळ्यांनी उभे राहूक एके सायडीन म्हणतात पंचायतीचेर आरोप करतात की पंचायतीन हे जाय तितलेच या ग्रामस्थांनी हे जे धंदे करतात हे इलिगल कन्स्ट्रक्शन ते सेप्टीक टँक सकल देवूळ आसा हांगासर देवस्थान असा आणि हे गोष्टी हांगासर आयज पळोवपाक गेल्यार एक देड देड ते दोन मिटर यांची प्लिंत असा हांगासर एक हॉल उभे केल्यात वाईट दिसतं पळोवपाक कारण एक ग्रामस्थांनी नजरेन आमचे हाडून दिवंक जाय पण आमचे कडेन जे कितें पंचायत आसा जे कितें इलिगल आसा ते इलीगल आनी असले आमी हांगा खपोवन घेवचे ना निदान हांव तरी एज सरपंच म्हणून हांव खपोवन घेवचो ना हांगा बारीक पळयात तुमी हो एम डी आर रोड आनी हे जर अशे चालू उरले जाल्यार तो रोड कोसळून वचपाचो सो ह्यार आम्ही जे कारवाई करतले जे पंचायतीन जे कायद्यान जे आं कन्स्ट्रक्शन आम्ही कडक कारवाई करतले सिआरझाड एरिया असल्या कारण सिआरझाडाकोटी नो, नोटीस एक जे धाडपफिकेशन ते आम्ही धडटले यांना